प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेचा Review मी तुम्हाला देते आजपासनं. तर तुम्ही बघितलं होतं की ह्या कलाने तिच्या वडिलांना हातगाडी ओढताना बघितलं, त्यामुळे तिला फार वाईट वाटलं. तिची आई म्हणते, कले अगं चुकलं गं आमचं. कला म्हणत असते, आई तुम्हाला परकं केलं. पण त्या म्हणतात, नाही गं पोरी, तू नाही आहेस ना, तुझंच नाव तोंडात असतं गं सकाळी उठल्यापासून ते झोपेपर्यंत. कला म्हणते, आई एवढं सगळं घडेपर्यंत तुम्हाला एकदाही काही सांगितलं नाही, मी सगळं नीट केलं असतं गं. तिची आई म्हणते, अगं बाळा तुला तुझा संसार आहे, तुझं कुटुंब आहे, तुझा व्याप खूप मोठा आहे ग बाई, आमचं दुःख तू कशाला घेऊन फिरतेस. आता कला खूप छान उत्तर देते, आई कुटुंब मोठं झालं म्हणून काय नाती सोडायची का? आई मला फार वाईट वाटतंय ग, बाबांना जर मी बाजारात बघितलं नसतं तर तुम्ही मला काहीच सांगितलं नसतं ना. हो ना बाबा. तेवढ्यात कलाची छोटी बहीण येते आणि ती विचारते, तायडे तू कधी आलीस ग? आता कलाला रडताना बघून तिला काही कळे ना काय झालंय नेमकं. ती विचारते, काय झालंय, काय मॅटर झालाय, तुझ्या डोळ्यात पाणी काय तायडे, दाजीशी काही भांडण झालं का, काही बोलले का दाजी तुला? कला म्हणते, तुला काळजी आहे ना माझी? तेव्हा ही म्हणते, हो म्हणजे काय आहे तर बोल, काय करू तुझ्यासाठी. मग आता नैना म्हणते, मला वाटलं होतं की निदान तू तरी माझ्याशी खरं बोलशील काजल. आता ती म्हणते, अगं असं का बोलतेस तू, काय झालं? आता मला पण वाईट वाटतंय हा तायडे, तू मला काही सांगितलं नाहीस ना. आता ती विचारते, काय झालंय ताई? मग नैना म्हणते, तू मला नाही सांगितलंस ना आपले बाबा हमाली करताय ते हे सगळं पैशासाठी. आता ती तिच्या बाबांच्या जवळ जाते आणि तिच्या बाबांचा हात हातात घेते. तिच्या बाबाच्या हाताला खूप असं लागलेलं असतं. तर आता ती म्हणते, बाबा आता हात बघा तुमचे, मी असताना तुम्हाला हे सगळं करावं लागलं, आज मी नालायक सिद्ध झाले, मी असताना तुम्हाला असे कष्ट करावे लागले, या वयात सुखानं समाधानानं दोन घास खायचे तर तुम्ही असे कष्ट करताय. तिचे वडील म्हणतात, कले अगं ज्या वयात कष्ट करायला पाहिजे होतं त्या वयात आम्ही तुझ्या जीवावर जेवलो खावलो, आता आम्हाला हे आमचे भोग भोगावेच लागणार ना कले. पोरी तू आमचं दुःख किती सहन करणार आहेस ग. पण आता कलाच्या डोळ्यात मात्र फार पाणी आलंय. खूपच सुंदर सुरेख प्रसंग दाखवलाय त्यांनी. काजलला पण फार वाईट वाटत असतं. कला आता तिच्या डोळ्याचं पाणी पुसते आणि म्हणते, नाही बाबा आता तुम्हाला हे सगळं करायची गरज नाहीये, मी आता येते, ह्या पुढे काय करायचं ना आता मी बघणार आहे, मी परत येणार आहे. कला ॲक्च्युली तिच्या वडिलांच्या मांडीवर म्हणजे डोकं ठेवून खूप रडते, तिला फार वाईट वाटतं. पण आता कलाने जी काही भन्नाट आयडिया काढली आहे ना कमवायची, ती जबरदस्तच दाखवली आहे. आता ही काजल म्हणत असते, तायडे अगं थांब ना, पण कला मात्र काही थांबायला तयार नसते, ती लगेच निघून जाते. कलाने तिच्या आई वडिलांची आर्थिक जबाबदारी घेतली आहे, स्वीकारली आहे असं म्हणायला हरकत नाहीये. तर इकडे मात्र यांच्या घरामध्ये धिंगाणा चालू आहे या नैनामुळे. अद्वैत म्हणत असतो, तिला जायची काय गरज होती कलाला, घरात किती सर्वंट आहेत ते गेले असते ना. आता हे आजोबा म्हणत असतात, अरे थांबा जरा, तिला येऊ द्या. पण आता लगेच ही नैना कांगावा करते आणि म्हणते, बरोबर बोललास तू अद्वैत, तिला ना असं पुढे पुढे करायची सवयच आहे, तिला सांगता येईल ना की किती करते ती या घरात. आता तेवढ्यात नैना सॉरी ही कला येते आणि या सरोजबाई फार बोलतात, कुठे गेली होतीस ग तू, तुला फोन नाही उचलता येत का? मग अद्वैत म्हणतो, काय ग तुला फोन नाही उचलता येत का? जगातली सगळी कामं तुलाच करायची असतात का? आणि सामानच आणायचं होतं तर सांगायचं असतं ना घरात दुसरं कोणाला, तुला करायची काय गरज होती? नाही एवढी वर्ष आम्ही या घरात गोष्टी करत नव्हतो का ह्या सगळ्या, काय गरज होती तुला जायची? सगळ्यांनी फायरिंग चालू केली आहे तिच्या. राहिलं साहिलं ती नैना पण ओरडते, काय गं कळत नाही का तुला कले, अगं प्रेग्नन्सीत किती भूक लागते, तुझ्यामुळे उपाशी राहावं लागलं मला. आता ते आजोबा म्हणत असतात, अरे थांबा तिला श्वास तर घेऊ द्या, आत्ताच आली आहे ना ती. आता तेवढ्या त्या अद्वैतच्या आत्या म्हणते, डॅड तुम्हाला ना एवढी तिला सिंपती दाखवायची गरज नाही आहे, तसंही हे सामान आणायला ती स्वतःच गेली, आम्ही काही सांगितलं नव्हतं तिला जा म्हणून. पण आता कला मात्र रडत रडतच निघून जाते तिथून. आता ती सरोज अजून चिडते आणि म्हणते, बघा आपण एवढे सगळेजण तिला प्रश्न विचारतोय पण तिला काही पडलेली नाही आहे आपली, बघा कशी तोंडावर निघून गेली आपल्या. आता या सरोजबाईला खूप राग आलाय, पण आता अद्वैत जातो कलाच्या मागे मागे. कला तिच्या रूममध्ये जाऊन रडत असते. आता अद्वैत येतो तिथे आणि म्हणतो, काय ग तुला सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं देता येत नाही का, तू सरळ सगळ्यांच्या तोंडावर निघून आलीस तिथून. आता ही कला म्हणते, मग काय करणार होते मी, तुम्ही सगळ्यांनी तर मला अपराधी ठरवलंच होतं ना. अद्वैत म्हणतो, तुला सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं द्यावीच लागतील. मग आता ही कला म्हणते, तुला ऐकायचंय ना माझं, तर मग ऐक, मी घरी यायला वेळेतच निघाले होते पण वाटेत मी माझ्या बाबांना हातगाडी ढकलताना पाहिलं. आणि आता कला त्याला सगळं सांगते की कसं नैनाच्या लग्नामुळे तिच्या आईवडिलांवर कर्जबाजारी होण्याची वेळ आली आहे. आता ती एवढं सगळं सांगते बिचारी, पण हा अद्वैत म्हणतो हातगाडी आणि त्यांचा तर स्टॉल आहे ना सगळा. तर आता ही सांगते की हो स्टॉल आहे, पण आता ते कर्ज फेडण्यासाठी त्यांना वाटेल ते काम करायची वेळ आली आहे, ते भरले नाही म्हणून आता स्टॉल पण घेऊन जाणार आणि आता खूप टेन्शन आलंय रे, मला काही सुचत नाही. आता ही मोकळेपणाने त्याला सांगायला जाते, मी जर माझ्या वडिलांना हातगाडी ढकलताना पाहिलं नसतं तर त्यांनी मला सांगितलं पण नसतं, त्यांच्यावरती वाटेल ते काम करायची वेळ आली आहे रे. आणि ती रडायला लागते आणि त्याला सांगते की माझं लक्ष नव्हतं या सगळ्यात फोनकडे, तुझा फोन कसा उचलणार होते मी. मग आता हा अद्वैत म्हणतो, तू हे सगळं खाली सांगितलं असतं तर तुला एवढं कोणी बोललंच नसतं आणि तुझ्या आईवडिलांवर जी वेळ आली आहे ना ती त्यांच्यामुळेच आली आहे, त्यांनी जर फसवलं नसतं कोणाला तर हे सगळं त्यांना सहन करावंच लागलं नसतं. आता या नैनाला खरं तर वाईट वाटलंय अद्वैतने दिलेल्या उत्तरामुळे. अद्वैत तिला असं बोलतो आणि निघून जातो. नैना म्हणते, नाही कोणी काही जरी बोललं ना तरी मी माझ्या आईवडिलांवर अशी वेळ कधीच येऊ देणार नाही आणि या परिस्थितीत मी माझ्या आईवडिलांना एकटं सोडणार नाही म्हणजे नाही. कलाने ठरवलंय काहीही झालं तरी आईवडिलांची जबाबदारी घ्यायची. पण आता इकडे तिच्या आईवडिलांना आलंय टेन्शन, तिची आई कलाला हे सगळं कळायला नको होतं. तिचे वडील म्हणतात, हो ना आपली पोरगी सासरी असली, सुखात असली, तिला इकडचं काही टेन्शन नसलं तर बरं वाटतं गं. कला आली आणि माझ्या काळजात धस्सच झालं, तिला हे समजा कळायला नको होतं. मग तिची आई पण रडते आणि म्हणते, माझी कली दुखावली गेली, कसं समजावं माझ्या कलेला, काही कळनासं झालंय. काजलला पण फार वाईट वाटतंय. आता कला विचार करते, काहीही झालं तरी मी माझ्या आईवडिलांना ह्या वयामध्ये अशी कामं नाही करू देणार. तिला सतत ते दृश्य आठवतंय आणि काळजाचं तिच्या पाणी पाणी होतंय, म्हणजे रडू येतंय. आणि आता ती विचार करते, काहीही झालं तरी मी माझ्या आईवडिलांची आर्थिक जबाबदारी घेणार म्हणजे घेणार.
मी मदत करणार त्यांना. आणि अचानक तिला आठवतं की तिने दिलेल्या डिझाईन्स अप्रूव्ह झाल्या होत्या ना ऑफिसमध्ये, आणि ती ठरवते की तेच काम करायचं. म्हणजे आधी तर ती ठरवते रुखवताचं काम सुरू करू का पुन्हा एकदा, पण ह्या इकडच्या लोकांना आवडणार नाही वगैरे वगैरे विचार करून ती ठरवते की आता तेच काम करायचं. आणि तिने ऑफिसमध्ये कॉल लावलाय. अद्वैतच्या ऑफिसमध्ये ही सानिका म्हणून असिस्टंट असते ना, तिला ती विचारते, अगं सानिका मला ना जरा तुझी मदत हवी आहे. ती सानिका म्हणते, हं मॅडम बोला ना, काय झालंय? मग आता कला म्हणते, अगं सानिका मला सांग, तू म्हणजे ज्वेलरीचे डिझाईन्स लागत असतात ना तुम्हाला नेहमी? मग ती सानिका म्हणते, हो आमच्याकडे वेगळं डिपार्टमेंटच आहे त्याचं. मग कला म्हणते, मग त्या डिझाईन्सच्या बदल्यात तू तुझ्या आर्टिस्टला पैसे पे करत असशील ना? तेव्हा ती सानिका म्हणते, हो कंपनी प्रत्येक डिझाईन्सवर पे करत असते आर्टिस्टला. का हो मॅडम काय झालं? मग आता ही कला म्हणते, सानिका मी तुला डिझाईन्स बनवायला मदत केली तर चालेल का? सानिका म्हणते, मॅडम तुम्ही असं का विचारताय, मी कशी तुमची मदत घेईल? पण त्या दिवशी तुम्ही, आता ही कला म्हणते त्या दिवशीचं सोड, पण आता यापुढे तुला मदत केली तर चालेल का? त्यावर सानिका म्हणते, हो मॅडम चालेल ना. मग कला म्हणते, तू जर म्हणजे मी जर तुला डिझाईन्स बनवून दिल्या तर तुझ्या आर्टिस्टला पे करते तू पैसे, तसं मला पे करशील का? ती सानिका म्हणते, पण अद्वैत सरांना कळलं तर? आता ही कला म्हणते, नाही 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 कळणार, ही गोष्ट तुझ्यात आणि माझ्यात ठेव हं. Thank you so much Sanika, तू जर मला हे काम दिलंस तर. आता ती सानिका म्हणते, काही हरकत नाही आहे मॅम, डन. आणि आता कला खुश झाली आहे, आता पहाट झाली आहे आणि दोघं आंघोळीसाठी भांडताय. अद्वैत म्हणतो, असो मी जाणार आंघोळीला आधी. कला म्हणते, तुझा काय संबंध, आधी मी जाणार. अद्वैत म्हणतो, तू दिवसभर घरातच असते ना, नंतर जा ना. कला म्हणते, ते काही नाही, मी जाणार म्हटलं ना जाणार, तू पण नंतर जाणार आहे आंघोळीला. आता अद्वैत म्हणतो, अरे बापरे, आबानी आवाज दिला वाटतं तुला. कला म्हणते, खोटं नको बोलूस, मी तुझं काही ऐकणार नाहीये, काहीही सांगतोस हं तुम्हाला. आता अद्वैत म्हणतो, ए अगं खरंच आवाज दिलाय, तुला विश्वास ठेवायचा तर ठेव, नाहीतर नको ठेवू विश्वास, पण मला माहिती आहे आबा तुला आवाज देत आहे. आता कला जरा विचार करते आणि थोडीशी पुढे येते. तेवढ्यात अद्वैत चान्स मारतो आणि पटकन बाथरूममध्ये घुसतो. आता कला चिडते आणि म्हणते, खोटारडा कुठला. अद्वैत बाथरूमचा दरवाजा लावून म्हणतो, मला वाटलं होतं तुला थोडीफार हुशारी असेल, पण ती अगदी कामापुरतीच आहे हा तुझ्यामध्ये. आता कला म्हणते, तू आगाऊ असशील असं मला वाटलं होतं, पण तू खोटारडा पण निघालास शी बाई, आता आंघोळीला उशीर होणार मला. <laughs> पण आता या अद्वैतची पंचायत झाली ना, या तमाशामध्ये हा टॉवेल बाहेरच विसरलाय. आता हा विचार करतो, अरे देवा, हिला जर मी मागितला तर ही दिल का टॉवेल. आता पुन्हा बाथरूमपाशी येतो आणि म्हणतो, खरे? आता ही बाहेरनं ओरडते, हो मीच खरी आहे, तू खोटारडा आहे. अद्वैत म्हणतो, अगं मी तुला खरे असं म्हणालो, हे बघ माझा टॉवेल राहिला बाहेर, मला टॉवेल दे. आता ही कला भाव खाते आणि म्हणते, मी कशाला देऊ तुला टॉवेल. आता अद्वैत चिडतो आणि म्हणतो, ए उगाचच भाव खाऊ नकोस हं, दे मला टॉवेल. अगं मला उशीर होतोय ना. आता ही कला बघते टॉवेल तिथेच आहे, पण आता कला या गोष्टीचा फायदा घेऊन म्हणते, तुला टॉवेल पाहिजे ना? अद्वैत तिकडनं म्हणतो, हो पाहिजे. कला म्हणते, मग सॉरी म्हण. अद्वैत म्हणतो, सॉरी? चल हट, मी कशाला तुला सॉरी म्हणू. कला म्हणते, काल माझ्या आईवडिलांबद्दल काय बोललास तू, आठवतंय ना तुला?
चल त्यासाठी सॉरी म्हण. मी काहीही सहन करेल पण माझ्या आईवडिलांबद्दल काही सहन नाही करणार मी. सॉरी म्हण मगच टॉवेल देईल. अद्वैत म्हणतो ए चल काहीतरी आपलं, मला जे योग्य वाटलं ते बोललोय मी, मी कशासाठी पण सॉरी नाही म्हणणार. कला म्हणते अच्छा कशासाठी पण, माझ्या आईवडिलांना वाईट म्हणालास ना. आता हा विचार करतो यार काय तमाशा आहे, सॉरी म्हणल्याशिवाय ही देणार पण नाही टॉवेल, टाइमपास होतोय नुसता. आता अद्वैत विचार करतो सॉरी म्हणून टाकावं. मग बाथरूममधून म्हणतो ठीक आहे ऐक मग. आता ही कला म्हणते हा बोल बोल ऐकते ना मी. आता <laughs> अद्वैतला जड जातंय ते सॉरी म्हणणं. तो म्हणतो ठीक आहे सॉरी, चल दे मला टॉवेल आता. कला म्हणते तुला सॉरी म्हणायचंच नव्हतं रे. आणि आता ते टॉवेल घेते आणि त्याच्या हातात म्हणजे दरवाजा वाजवते बाथरूमचा. अद्वैत हळूच दरवाजा उघडतो टॉवेल घेण्यासाठी. आता कला काही टॉवेल सोडे ना. अद्वैत म्हणतो सोड ना टॉवेल. कला म्हणते तुला सॉरी नव्हतं म्हणायचं ना, कबूल कर आत्ता, कर कर कबूल कर तरच टॉवेल सोडेल. अद्वैत म्हणतो सो अरे काय जबरदस्ती तुझी, सोड ना टॉवेल. दोघं जण त्या टॉवेलची ओढाताणी करत असतात आणि तेवढ्यात त्या सरोज मॅडम येतात. सरोजला बघून ही कला जोरात तो टॉवेल सोडते आणि आहा अद्वैत आतमध्ये बटकन पडतो. <laughs> आणि आता विचार करतो अरे देवा आई कशी काय आली या वेळेला. आता आईचं नक्कीच मिसअंडरस्टँडिंग झालं असणार आहे या टॉवेलच्या गडबडीमध्ये. तर इकडे या सरोजबाई विचारतात काय गं काय चाललंय तुझं. मग ही कला म्हणते नाही नाही काही नाही सरोज मॅडम. मग त्या तिला खूप ओरडतात काय गं मला काय भास होत होते का, काय चालू होतं तुझं. मग ही सांगते कला त्याचा टॉवेल बाहेर विसरला होता अद्वैतचा म्हणून मी. आता ही सरोज म्हणते सगळं कळतं गं मला, तुझ्यापेक्षा जास्ती पावसाळे पाहिलेत मी, या खोलीत राहते त्याचा गैरफायदा नको घेऊस हा. कला म्हणते अहो मॅडम मी कधीच असा गैरफायदा वगैरे घेत नाही, विचारा तुम्ही अद्वैतला, उलट मी इथे आहे त्यामुळे त्याचा फायदाच होणार आहे. तेव्हा ही सरोज म्हणते फायदा कसला गं फायदा. मग ही म्हणते मॅडम त्या दिवशी अद्वैतला अस्थमाचा अटॅक आला तेव्हा बरं झालं ना मी त्याच्या खोलीत होते, मी जर स्टोरूममध्ये असते तर मी कशी मदत केली असती त्याला, मी इथे होते म्हणूनच बरं झालं ना. आता सरोज म्हणते की तू कोण आहेस गं त्याची, हेच तर मला सांगायचं आहे ना. त्याच्या आयुष्यात घुसून त्याच्या आयुष्याचा महत्त्वाचा भाग बनायची तुला काही गरज नाही आहे. एक दिवस काय मदत केलीस अद्वैतला, आता त्याचं आयुष्यभर भांडवल करणार आहेस का तू. आता तेवढ्यात अद्वैत येतो बाहेर आंघोळ करून. मग आता सरोज म्हणते काय रे काय झालं होतं अद्वैत, या मुलीने मुद्दाम सगळं हे केलंय ना. मग आता ही कला म्हणते सांग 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 काय बोललं होतंस मला ते. सरोजबाई त्या अद्वैतचं उत्तर ऐकायला तिथेच उभी आहे. तर प्रेक्षकांनो असा होता आजचा लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेचा भाग. तर उद्या जास्ती इंटरेस्टिंग दाखवणार आहेत ते. आता ही नैना गेली आहे तिथे त्या अद्वैतच्या मागे, त्याला म्हणते की मला लेटेस्ट कलेक्शनमधला हार पाहिजे, मी तुला मागितला होता ते मला. मग आता तो म्हणतो तुला सांगितलं ना तिकडे जा, आहे ना तो राहुल ऑफिसमध्ये, त्याच्याकडे माग ना. आता ही नैना म्हणते तुला द्यायचं असेल तर दे, नाहीतर मी आबांना मागेन जाऊन हार. आणि आता तेवढ्यात हा बाहेर आलाय अद्वैत आणि तो बघतोय तिथे कला आली आहे. तो कलाला जाऊन विचारतो तू इथे काय करतेस, तू तर घरी जाणार होतीस ना. कला गपचूप काही डिझाईन्स द्यायला आलेली आहे तिथे ऑफिसमध्ये. तर आता बघूयात अद्वैतला कसं कळतंय ते. प्रेक्षकांनो मी दिलेला रिव्ह्यू आवडला असेल तर आवर्जून रिव्ह्यूला लाईक करायला आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेचा रिव्ह्यू ऐकण्यासाठी. धन्यवाद.